त्याला म्हणलं, त्याला बोललं, त्याला बोंबलून बोंबलून जरी सांगितलं तरी तो ऐकणार नाही. का नाही? कारण ते आईचं कोकरू असतं ना. काही काही बघा आता किती लाडके आईचे कोकरं असतात बघा. त्यांना कितीही सांगा आपण समजून की बाबा हा असं करायचं, तसं करायचं, सगळ्या दुनियेने बोंबलू दे की बाबा हे बरोबर आहे, पण आईचं कोकरू काय करणार? त्याची आई म्हणली की बरोबर, त्याच्या आईने सांगितलं ना की हे बरोबर, म्हणजे हा आता बरोबर ठरलं, आता हे असं असतं आणि हेच बरोबर. मग त्याला दुनिया काय सांगत होती की हे कर ना, पण नाही, ते कोणाचं ऐकणार? ते फक्त ऐकणार कोणाचं? आईचं. ते असतं फक्त आणि फक्त आईचं कोकरू. त्याला म्हणलं, त्याला बोललं, त्याला बोंबलून बोंबलून जरी सांगितलं तरी तो ऐकणार नाही. का नाही? कारण ते आईचं कोकरू असतं ना. तुमच्याकडे आहे का असं एखादं आईचं कोकरू? माझ्याकडे पण आहे, खरंच माझ्याकडे आहे, खरंच आहे.